Maharashtra सरकार मुर्दाबाद, Maharashtra सरकार मुर्दाबाद, Maharashtra सरकार मुर्दाबाद, Maharashtra सरकार मुर्दाबाद. सरकारचा निषेध असो. अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे. विदर्भाची झोळी रिकामी ठेवणाऱ्या Maharashtra सरकारचा निषेध असो. विदर्भाची झोळी रिकामी ठेवणाऱ्या Maharashtra सरकारचा निषेध.
मी अरुण केदार, पूर्व विदर्भाचा अध्यक्ष आहे आणि जय विदर्भ पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आम्ही या अधिवेशनात सोळा तारखेला आमचं आंदोलन होणार होतं, पर यांनी चौदा पंधरा तारखेलाच आपली धोपटी बेलणं उचलल्यामुळे ते आंदोलन आम्ही आता बावीस फेब्रुवारीला करण्याचे ठरवले आहे. या आंदोलनात करोडो रुपये लावून सरकार इथे अधिवेशन भरवते, परंतु कोणत्याही जनतेचा कोणतंही काम करत नाही. विदर्भाचं काम तर कोणतंच केलेलं नाही. कोणी जर दाखवून दिलं तर आम्ही त्यांचे आभारी राहू. अशा प्रकारच्या या वातावरणात करोडो रुपयाचा खर्च होतो. नागपूर शहरातल्या जे रहिवासी आहे त्यांना त्रास होतो, त्यांना चौकी चौकीमध्ये राहते. रात्रभर येणारे आंदोलनकारी बिचारे यशवंत स्टेडियममध्ये कोंडल्या जातात, तिथेच कोंडतात आणि तिथून मग इकडे झिरो माईलवर बोलावतात. हे हा गैरप्रकार आहे. आता फौज याच्यात नागपूर करार झाला होता, त्या नागपूर करारामध्ये सहा हप्त्याचं अधिवेशन ठरलं होतं. याच्यात बारा त्या काळच्या एकोणीसशे साठच्या काळच्या बारा मंत्र्यांनी सही केली. तुम्हाला माहिती आहे, कोर्टात जर करार भंग केला तर त्याच्यावर फौजदारी दावा होतो, फौजदारी दावा होतो. तर या Maharashtra शासनावर सुद्धा फौजदारी दावा झाला पाहिजे. सहा हप्त्याचं अधिवेशन तीन हप्त्यावर घेतलं आणि तीन हप्त्याचं पाच दिवसावर घेतलं आणि आज त्या धोपटी बेलणं घेऊन आपले आपापल्या गावाला गेले. आता या अशा प्रसंगी जर असे वातावरण होत गेले तर आंदोलनकर्त्यांनी काय करावं? आंदोलनकर्त्यावर प्रेशर असते, त्यांनी ल आंदोलनकर्ते आणले त्याचा खर्च असतो. सगळ्यात काही खर्च कार्यकर्ते करत नाही, पण तो खर्चही असतो. आणि अशा प्रकारे जर आंदोलनकर्त्यांना चि चिरडले चिरडल्या गेले तर पुढे चालून लोकशाही भंग होईल आणि इथे हुकुमशाही होईल, संविधानाचा भंग होईल. म्हणून या शासनावर वर यांच्यावर दावा केला पाहिजे, यांना शिक्षा दिली पाहिजे, कोर्टाने शिक्षा दिली पाहिजे की हे अधिवेशन तुम्ही कमी का घेतात.
तुम्ही Maharashtra सरकारच्या विरोधात कोर्टात जाणार का?
आम्ही गेलेलो आहोत, पण कोर्टाने आम्हाला आमच्या कडून न्याय दिला नाही. त्यांनी ते प्रकरण फाईल करून ठेवलं, कुणाचा न्याय दिला नाही. तर काही कारण असतात. समजा एखादा मोठा नेता जर मे मेला, मोठा नेता जर मेला समजा, तर त्या दिवशी ते स्थगित करण्यात येते. असे काहीच कारण झालेले नाही. अहो, या आंदोलनकाऱ्यांना भेटायला कोण कन्सल्टिंग मिनिस्टर आला नाही. इथे वन विभाग यांनी पुण्यात नेलं, वन विभागाचं कार्यालय नागपूरमधून नेलं. तर आम्ही म्हटलं की वन विभागाच्या कार्य मंत्र्याला आम्हाला भेटायचं आहे, तर त्यांनी त्यांचा त्यांचा पी ए पाठवला. आता हे पी ए जर राजकारण करत असेल, पण ते काही जनतेने निवडून दिलेले नसतात, तर त्याच्यावर आमचा प्रेशर होऊ शकत नाही. आणि पोलिसांची दडपणशाही इतकी वाढलेली आहे की आंदोलन करताना ते दाबून देतात, आंदोलनकर्ते भीतात, ते ते लाठीचार्ज होईल, काही होईल बा म्हणून ते घाबरतात.
तुमचं आता पुढलं पाऊल काय राहणार आहे?
आमचं पुढलं पाऊल वेगळं विदर्भ म्हणजे सौ बिमारी की एक दवा, ती म्हणजे वेगळं विदर्भ राज्य. आणि बावीस फेब्रुवारीला आमचं खूप मोठं मोर्चा निघणार आहे आणि लॉंग मार्च निघेल तो तो लॉंग मार्चमध्ये आम्ही आमच्या भूमिका घेऊ आणि पुढचे आमचे आंदोलन जे आहे ते आमचे मोठ्या प्रमाणात राहतील.
याच्या याच्याबद्दल मी एक गोष्ट.